नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. पुत्रा, तुझं म्हणणं उचितच आहे. मी आणि माझी स्नुषा आता इथं काय करणार? त्याही झाल्या प्रकारानं दुःखीच आहेत. मी त्यांच्याशी याबाबत चर्चा करते आणि उचित निर्णय घेते. तेच योग्य ठरेल, व्यास म्हणाले. सत्यवती अंतःपुरात अंबिकेच्या दालनात गेली. अंबिका आपल्या भगिनीच्या दुःखानं व्याकुळ होऊन उदास झाली होती. गवाक्षातून दूर कुठेतरी बघत विचार करीत बसली होती. माता सत्यवतीच्या आगमनाची चाहूल लागली आणि उठली. प्रणाम करून आसन प्रस्तुत केलं. आज्ञेची प्रतीक्षा करू लागली. कल्याण असो अंबिके, मी तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायला आले आहे. आज्ञा मातोश्री, आपण सांगाल ते होईल. सांप्रत जी परिस्थिती आहे ती तुझ्या दृष्टीस पडली नाही असं नाही. अंबालिका दुःखाच्या कोशातून अजून बाहेर आली नाही. पुत्राच्या अकाली मृत्यूचं दुःख काय असतं ते माझ्यापेक्षा अधिक कोण जाणू शकेल? तुझीही स्थिती फारशी वेगळी नाही. तुझे पौत्र दुर्योधनादिकांचं लक्षण योग्य दिसत नाही असं माझा पुत्र आणि त्याचा पितामह स्वतः द्वैपायनच म्हणत होते. पुढील काळात घडणाऱ्या घटना सोसण्याची शक्ती आपल्यात असेल किंवा नाही कोणास ठाऊक. म्हणून पुत्रशोकानं विव्हळ झालेल्या दुःखी कष्टी अंबालिकेला घेऊन मी वनात वास्तव्याला जाणार आहे. तुझी इच्छा असल्यास तुलाही घेऊन जाईन. मला मान्य आहे माते, मी आपणासमवेत येईन वनात. अंबिकेनं क्षणाचाही विलंब न करता रुकार दिला. अंबिकेच्या कक्षातून निघालेली शोकाकुल सत्यवती स्वतःच्या प्रासादात गेली. द्वाररक्षकाला सांगून भीष्मांना पाचारण केलं आणि त्यांची प्रतीक्षा करू लागली. भीष्म संदेश मिळताच तातडीनं सत्यवतीच्या प्रासादात आले. आपण आल्याची वार्ता देऊन सरळ अंतःपुरात जाऊन मातेला अभिवादन करून म्हणाले, माते, आपण मला पाचारण केलं, काही आज्ञा? द्वैपायनाशी काही वार्तालाप झाला, त्याबाबत बोलायचं आहे. निसंकोचपणे कथन करावं, मी आपल्या आज्ञेबाहेर नाही. पांडूच्या मृत्यूच्या वार्तेनं अंबालिका पूर्ण खचून गेली आहे. अंबिकेची स्थिती काही फारशी भिन्न नाही. मीही आता वृद्धावस्थेत पोचले आहे. आता आमच्या दुःख सहन करण्याची क्षमता उरलेली नाही. असा आरंभ करून सत्यवतीनं भीष्मांना व्यासांशी झालेलं संभाषण आणि वानप्रस्थास्तव जाण्याचा निर्णय सांगितला. सत्यवतीच्या या अचानक घेतलेल्या निर्णयानं भीष्म किंचित गोंधळले. काही काळ विचार करून मातेला म्हणाले, वास्तविक पाहता आम्हाला आणि राज्याला आपल्या मातृवत्सल छायेची अखेरपर्यंत आस आहे. पण माते, आपण निश्चय केला असेल आणि स्नुषांची सिद्धता असेल तर आपण अवश्य वानप्रस्थास्तव प्रस्थान करावं. द्वैपायनाच्या म्हणण्यात तथ्य आहे.
खरोखरीच पुढचा काळ बिकट आहे. भविष्यात काय होणार, आम्हाला कोणत्या संकटांना सामोरं जावं लागणार हे काहीच सांगता येत नाही. आपण अवश्य आपला वृद्धापकाळ शांततेनं वनात व्यतीत करावा. मला कितीही इच्छा असली तरी यापैकी काहीही करता येणार नाही. इच्छा असो वा नसो, हस्तिनापुराच्या सिंहासनाशी बद्ध राहावंच लागणार आहे. सत्यवती काहीच बोलली नाही. भीष्म प्रणाम करून निघून गेलेलेही तिला कळलं नाही. अन्यमनस्क अवस्थेत ती बसून राहिली. भीष्मांचं शल्य तिच्या काळजाला घर पाडत होतं. भीष्मांच्या या परिस्थितीला काही अंशी आपणच कारणीभूत आहोत ही बोच तिच्या मनात होतीच. नियतीची इच्छा असं सगळं म्हणून सुसह्य करून घेणं एवढंच हाती उरलं होतं. सत्यवती तिच्या दोन्ही स्नुषांसह धृतराष्ट्रादिका पौत्रांचा निरोप घेऊन वानप्रस्थासाठी वनात राहायला गेली. तिन्ही राण्यांनी अतिघोर तपश्चर्या करून यथाकाल देहत्याग केला, उचित गती प्राप्त केली. व्यासांच्या आयुष्यातलं आणखी एक पर्व समाप्त झालं. कुणी कितीही मोठा असला, बलवान असला, ऐश्वर्य संपन्न असला तरी नियतीच्या इच्छेपुढे काही चालत नाही हे मात्र खरं. माझ्याही तेच मनात आलं. अंशांच्या या कथेत व्यासांचं जीवन गुंतलं गेलं, अकल्पितपणे, तितकंच अपरिहार्यपणे. कित्येक दिवस मनात एक प्रश्न घोळत होता, तो म्हणजे त्या काळी स्त्रीच्या पोटी नियोग, अन्य प्रकारे मुलांचा जन्म होणे, तसा जन्म होणे समाजाला, धर्माला, त्या व्यवस्थेला ते मान्य होतं. अशा वेळी त्यांचे वर्ण वेगवेगळे का ठरत होते? म्हणजे पराशर पुत्र व्यास सत्यवतीच्या पोटी जन्मले, पित्याच्या वर्णामुळे ते ब्राह्मण ठरले. पण त्यांचाच पुत्र धृतराष्ट्र, पांडू क्षत्रिय, तर विदू दासीपुत्र राजा होण्यास अयोग्य ठरला. एका पिढीत असा कोणता बदल झाला की पुत्राचा वर्ण पित्यावरून न ठरता मातेवरून ठरला? हा प्रश्न तुझ्या मनात यावेळी उद्भवेल याची मला कल्पना होतीच. काळाचा घनगंभीर ध्वनी निनादला. मला विचार करायला उत्साह आला. प्रणाम महात्मन. मी अभिवादन करून म्हटलं, आपण आलात की खूप छान वाटतं. का? सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात म्हणून? कदाचित तसं असेलही, पण ते तात्पुरतं आहे, वरवरचं. खरा आनंद आतून मनातून वेगळाच असतो. जे कोणालाच जमत नाही, कल्पनेत का होईना मला जमतंय. ह्या कथेच्या निमित्तानं ध्यानावस्थेत का होईना प्रत्यक्ष काळ माझ्याशी संवाद करतोय. ही कथा पुढे सरकते. कथेचं पुढे सरकणं ही तर आनंदाची बाब आहे, नक्कीच आहे. आनंद कथा पुढे सरकते हा आहेच, पण ही कथा समाप्त झाली की आपली भेट होणार नाही ही खंतही आहे.
व्यासांच्या बुद्धिमत्तेपुढे संपूर्ण विश्वानं मान तुकवली. त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात आदरभाव आहे. मी अतिशय नम्रपणे विषयी बोलले. तो त्यानं स्वकर्तृत्वानं मिळवलाय. काळानं म्हटलं. मग त्याच्या जन्माचा विचार करायची तुला आवश्यकता का पडली? मला असं वाटतं, जे अपत्य जन्माला येणार त्याच्या जन्माचं प्रयोजन हा विचार त्यावेळी महत्त्वाचा असावा. तसंही विवाहाचं प्रमुख प्रयोजन संतती उत्पन्न करणंच असून पतीपत्नीनं संबंध ठेवावेत अशी धर्माज्ञा त्यावेळी होती असं मी वाचलं होतं. पुढे बोल. मी क्षणभर थांबताच काळानं म्हटलं, म्हणजे मी बोलत होते. व्यासांच्या जन्माच्या वेळी महर्षी पराशरांना पुत्राची कामना होती. वेदविद्येचा प्रसार त्यांच्या पुत्रानं करावा ही अपेक्षा होती. सत्वरज गुणांचं प्राबल्य असणारा पुत्र हवा होता. त्यासाठी आवश्यक ते संस्कार त्याला पित्याकडून प्राप्त झाले होते आणि त्याचं संपूर्ण दायित्व पराशरांनी घेतलं होतं. म्हणून व्यासांना पित्याचा वर्ण मिळाला असावा. आई कोण होती इथे प्रश्न महत्त्वाचा नव्हता. या उलट परिस्थिती धृतराष्ट्र आणि पांडू यांच्या जन्माची होती. व्यासांना कसलीच कामना नव्हती, ते निर्लेप होते. पुत्र कुरुवंशाला हवा होता, हस्तिनापूरला हवा होता. अंबिका अंबालिका क्षत्रिय कन्या होत्या. त्यांच्या गुणांनी युक्त पुत्र हवे होते. त्यांचा युद्ध, राज्यकारभार, मृगया, विजयी होणं हे सगळं करायचं होतं. त्यामुळे रज आणि तम गुणांचा प्राबल्य असणारे पुत्र हवे. त्यांच्यासाठी संस्कार त्यांची माता करणार होती. पिता कोण हा प्रश्न इथे गौण होता. उत्तम विवेचन केलंस, याचाच अर्थ स्पष्ट आहे की त्या काळी वर्ण जन्मानं नाही तर कर्मानं ठरत होते. तुला उत्तम आकलन झालंय. काळानं प्रशंसा केली. माझी मीच पाठ थोपटून घेतली. पण मग विदुराबाबत काय म्हणशील? काळानं प्रश्न केला. विदुराचा जन्म माझ्या मते एक अपघात होता. अंबिकेनं फसवणूक करून दासीला पाठवलं. दासीचं या पुत्राच्या जन्माच्या संदर्भानं काहीच प्रयोजन नव्हतं. ती स्वभावतः सात्विक असेल. व्यासही सत्वरज गुणांचे प्राबल्य असल्याने सामान्यपणे जे गुण अपत्यात उतरतात तसे उतरले. विदुराचा जन्म कोणत्या उद्दिष्टाने झाला हे माहीत नव्हतं. मी माझं पूर्ण केलं. तुझंही विश्लेषण मला पटलंय. आज तुझ्या सर्व प्रश्नांचं समाधान तूच प्राप्त केलंयस. मी बराच काळ थांबले. काळाकडून काहीच पुढे आलं नाही. शिशिराची पानगळ संपून बराच काळ लोटला होता. आता गंधमय वातावरण निर्माण झालं होतं. नैमिषारण्यात वास करणाऱ्या ऋषीमुनींचीच नव्हे तर आसपास निवास करणाऱ्या ग्रामस्थांचीही ब्राह्ममूर्ती गोमतीच्या तीरावर खूपच ये-जा दिसत होती. प्रसंगी थोड्या विलंबानं जाणारे आज त्वरेनं आन्हिका आटपून परतत होते. बघता बघता सूर्योदयाची वेळ आली. विस्तीर्ण वटवृक्षाखाली सगळे एकत्रित होऊ लागले. नैमिषारण्यातला हा पुरातन छायावृक्ष.
हे स्थान आता व्यासांचं स्थान म्हणून निश्चित झालं होतं. ज्यावेळी हिमालयाच्या गुहांमध्ये विशेषतः बद्रिकाश्रमात शीतकाल असतो, हिमवृष्टी होत असते, ज्यावेळी व्यास दक्षिण प्रांतात नर्मदा नदीच्या पात्रातल्या द्वीपावरच्या त्यांच्या आश्रमात नसतात, त्यावेळी निश्चितपणे नैमिषारण्यातच असतात. ही आसपासच्या लोकांसाठी पर्वणी असते. व्यास नैमिषारण्यात आलेले समजल्याचे बहुसंख्य लोक तिथे एकत्रित होतात. त्यातल्या त्यात हेमंत आणि शिशिर समाप्त होऊन वसंताची चाहूल लागली असते. वातावरण प्रसन्न असतं. सुगीचे दिवस असल्याने कृषक आनंदात असतो. व्यास नैमिषारण्यात कथा करण्यासाठी आले असले की लोक अत्यंत उत्साहानं ती श्रवण करण्यास येतात. पुढे अनेक दिवस व्यास हिमालयात निघून जातात. हे आता सर्वांना ज्ञात झालं होतं. गोमतीच्या तीरावर आजच्यासारखी त्रेधा उडते. अनेक लोकांना त्वरेनं स्नानसंध्या आटपून व्यासांची कथा श्रवण करण्यासाठी वृक्षाखाली एकत्र यायचं असतं. वेळातच व्यासांचं आगमन झालं. सगळे सरसावून बसले. व्यासांनी प्रथम नम्रपणे हात जोडून नारायणाला वंदन केलं. नैमिषारण्यात वास्तव्याला असलेल्या ज्येष्ठ ऋषींना तिथे उपस्थित असोत वा नसोत अभिवादन केलं आणि कथनाला आरंभ केला. आज आपण वायुदेवतेच्या संबंधानं विवेचन करणार आहोत. त्या एकमेव देवतेसाठी वाग्यज्ञ करणार आहोत. वायुपुराणाचं विवेचन करणार म्हणून मी प्रथम सर्वश्रेष्ठ वायूलाच निमंत्रित करतो. वायो शतहरिणाम युवस्व पोषाणाम उतवा ते सहस्त्रेणो रथ आयातु पाजसा. हे वायू, 100 पुष्ट अश्व रथास जोडून तसे सहस्त्रावधी अश्वयुक्त रथांमध्ये बसून तू द्रुतगतीनं आमच्या यज्ञस्थानी ये. आपण करीत असलेल्या कोणत्याही कार्याची जी अधिष्ठात्री देवता असते तिला साक्षी ठेवून त्या कार्याला आरंभ करावा. म्हणजे ती देवता सूक्ष्म रूपानं आपल्या समवेत असते हे मानसिक सामर्थ्य आपल्याला लाभतं. आपल्या हातून काही प्रमाद तर घडत नाही ना, याचं ती देवता सूक्ष्मपणे अवलोकन करीत असते, याचं भान ठेवावं. अशा वेळी प्रमाद आपल्या निकट येण्याचं साहस करीत नाही. आता आपण मूळ विषयाकडे वळू. आपण सगळे जाणतो वायू ही वैदिक देवता आहे. वायूची उत्पत्ती विश्वरूप पुरुषाच्या श्वासातून मानली गेली आहे. ही देवता अत्यंत सुंदर असून पुरुषाकृती आहे. तो मनाच्या गतीनं विचरण करतो. सहस्त्र नेत्रांचा असून याचं वाहन प्रकाशमान रथ आहे, ज्याला 1000 अश्व जोडलेले असतात. ते हा रथ वहन करतात. या सहस्त्र अश्वांच्या समूहाला नियुत असे नाव आहे. सर्व देवतांमध्ये हा द्रुतगती असल्याने यज्ञस्थळी सर्वप्रथम पोहोचतो. आधी सोमाचा पेयभाग प्राप्त करून घेतो, कारण हा सोमप्रेमी आहे. वायूच्या उपासनेने कीर्ती, संतती, संपत्ती प्राप्त होते. वायूचा वरदहस्त प्राप्त असलेला पुरुष शत्रूचा पराभव करणारा, दुर्बलांचं रक्षण करणारा असतो.
काही धर्मवेत्ते वायूचा जन्म आकाशातून मानतात. भूर्वलोकाचा अधिपती आहे. भुवस्पती, मातारिश्वा अशी त्याची नावं आहेत. वायू हे एक तत्व आहे, पंचमहाभूतांपैकी दुसरं भूत. त्यामुळे स्पर्श हा याचा गुण आहे. रूपरहित असला तरी तो स्पर्शवान आहे. हे तत्व आकाशोद्भव, आकाशास्मृत आहे. अशी प्रस्तावना करून व्यासांनी विश्वाची उत्पत्ती कशी झाली, खूप दाब देऊन घनीभूत असलेल्या वायूपासून उष्णता कशी निर्माण होते, योगक्रियेत वायूची विविध 10 रूपं, त्यांची विविध कार्य कथन केली. सर्व प्रकारचे वायू अपरिचित परिचित सर्व सांगितले. प्राण, व्यान, अपान, समान, उदान ही नावं तुमच्यासाठी अपरिचित नाही. नाग, कूर्म, कृकल, देवदत्त, धनंजय ही नावं देखील तुम्ही जाणता. ढेकर देणं, नेत्रांची उघडझाप करणं, शिंका येणं, जांभया येणं, शरीराचं पोषण होणं ही कार्य सर्व वायूमुळे होतात. त्यांनीच प्राणमय कोश तयार होतो. उर्वरित वायुपुराण आपण उद्या बघू. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.